सर, मला एक प्रश्न आहे, मूर्धन्य वर्ण कशाला म्हणतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या मुलीने प्रश्न विचारला की सर, मूर्धन्य वर्ण कशाला म्हणतात? आता लक्षात घ्या, ज्या वर्णाचा उच्चार करताना आपल्या जिभेचा शेंडा पाठीमागच्या बाजूला मुडपल्या जातो त्या वर्णाला म्हणतात मूर्धन्य वर्ण. काय म्हणतात? मूर्धन्य वर्ण. आता लक्षात घ्या, टचा जो गट आहे, टचा जो वर्ग आहे, ट, ठ, ड, ढ आणि न, ट ठ ड ढ न, ट ठ ड ढ न यांचा उच्चार करताना घडतं काय लक्षात ठेवा. ट ठ ड ढ न म्हणत असताना आपल्या जिभेचा शेंडा पाठीमागच्या बाजूला मुडपल्या जातो. ट ठ ड ढ न जिभेचा मुर्दा होतो, जीभ पाठीमागच्या बाजूला मुडपल्या जाते, म्हणून त्यांचं नाव काय ठेवलेलं आहे? मूर्धन्य. उच्चार करून बघा, ट ठ ड ढ न, म्हणून टच्या गटाला काय नाव दिलंय? समजलंय?